श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे कार्तिक पौर्णिमा. आपल्या सनातन धर्मामध्ये कार्तिक पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा दिवस दामोदर दिवस म्हणूनही ओळखला जातो. दामोदर हे भगवान विष्णूंचं नाव आहे. कार्तिक पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ असतो. शुक्रवारी म्हणजेच आजच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन होणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर पुण्यफळ मिळतं. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हटलं जातं. याच दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा असते, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमासुद्धा हिला म्हटलं जातं. आज सकाळी म्हणजे 6 वाजून 19 मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू झाली आणि ती रात्रीची 2 वाजून 58 मिनिटांपर्यंत चालणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी भद्राचीही सावली आहे, तर ती 4 वाजून 38 मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवसाला भद्रा दिवसातून 2 तास अशुभ मानली जाते. मात्र शुक्रवारी भद्रा कल्याणी हा दिवस आहे. शास्त्रात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याचं महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केलं तर वर्षभर गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ मिळतं. या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे दिवेदान करणं. विशेषतः देवी लक्ष्मीची पूजा केल्याने शुभ परिणामांची प्राप्ती आपल्याला होत असते. भगवान विष्णूंचा मत्स्य अवतार कार्तिक पौर्णिमेला झाला. मत्स्य अवतार हा भगवान विष्णूंच्या 10 अवतारांपैकी पहिला अवतार मानला गेला आहे. कार्तिक पौर्णिमेला शक्ती मंदिर, खडेश्वरी मंदिर, भुईंफोड मंदिरासह सर्व मंदिरांमध्ये हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. दीपदान केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे की जो जर आपण केला तर वर्षभर आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही. तर तो उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. या दिवशी आपल्याला दीपदान करायचं आहे. या दिवशी संध्याकाळी तुळस, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दीपदान करायचं आहे. म्हणजे तुळशीजवळ दिवा लावायचा आहे भगवान शिवांच्या मंदिरामध्ये आणि जमलं तर भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन दीपदान करायचं आहे. 11, 21, 51 अशा संख्येमध्ये आपण जास्तीत जास्त दीपदान केलं तर त्याचं अनेक पटीने फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. या दिवशी संध्याकाळी घर, मंदिर, पिंपळाचं झाड, तुळशीच्या झाडांजवळ दिवे लावावेत आणि गंगेसारख्या पवित्र नद्यांमध्ये सुद्धा दिवे दान करावे. रात्री चंद्राची पूजा करावी. या दिवशी गाईला जरूर खाऊ घालायचं आहे. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी साजरी करण्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सर्व देवी देवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि नद्यांच्या काठावर दिवाळी साजरी करतात आणि देवालाही दिवाळी असते आणि म्हणूनच ही देवदिवाळी आपण आज साजरी करणार आहोत. तर याबरोबरच तुम्हाला जो उपाय आहे तो कधी करायचा आहे ते सांगते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर आज संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल त्याच वेळेला म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुख्य दरवाजावरती मागच्या बाजूला. मागच्या बाजूला म्हणजे कुठे? आतल्या बाजूने. आपण दरवाजा बंद केला, बाहेरून आलो, आपण दरवाजा बंद केला आणि बंद केल्यानंतर जी जागा असते किंवा जो दरवाजा आपल्याला दिसतो बंद, म्हणजे दरवाजा बंद असताना तुम्हाला हे लिहायचं आहे दरवाजावरती. तर काय आहे ते, तर ते मी तुम्हाला सांगते. हे काही शब्द आहे जे तुम्हाला लिहायचे आहे आणि हे लिहित असताना ते कशाने लिहायचे आहे, कधी लिहायचे आहे, तर बघा, चंद्रोदय झाल्यानंतर 6, 6:30, 7 किती दरम्यान चंद्रोदय होतो. आता जेव्हा तुम्हाला चंद्र दिसेल, चंद्राचं दर्शन तुम्हाला होईल, तर त्यावेळी तुम्ही त्याच्यानंतर कधीही 9, 9:30 वाजले, 10 वाजले तरीसुद्धा चालेल, पण हे नक्की करा. तर अष्टगंध घ्यायचा आहे आपल्याला आणि अष्टगंधाने आपल्या द्वारावरती आतल्या बाजूने आपल्याला लिहायचं आहे कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक अशी 5 नावे आहेत. कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक अशी 5 नावे आपल्या मुख्यद्वारावरती मागच्या बाजूला आपल्याला लिहायची आहे. ही लिहित असताना कार्तिकेय स्वामींचं स्मरण करत करत आपल्याला अजून काही नावं आहे ज्यांचं स्मरण करायचं आहे. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया आणि क्षमा. पुन्हा सांगते, पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया आणि क्षमा. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या नामांचं जी 6 नावं सांगितली त्यांचं स्मरण करत करत अगोदर जी 5 नावं सांगितली तर ती 5 नावं आपल्याला लिहायची आहे. बघा, उपाय एकदम सोपा आहे आणि सहजरित्या आपण करू शकतो, पण तो करायला हवा, कारण हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी जी व्यक्ती हा उपाय करते त्याच्या आयुष्यामध्ये सुखशांती निर्माण होते, त्याला कोणत्याही प्रकारच्या वाईट बाधा होत नाहीत किंवा त्याच्यावरती वाईट गोष्टी ज्या आहेत त्या प्रभाव करत नाही, त्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती सुधारते. बघा, पौर्णिमा तिथी जी आहे ती आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा मग लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. याच दिवशी आपण सत्यनारायण पूजासुद्धा करत असतो. याच्यामुळे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येत आहे तर ती स्थिर राहते, ती इकडे तिकडे कुठे जात नाही आणि म्हणून त्याचा लाभ आपल्याला होतो. आणि त्याचबरोबर हा उपायसुद्धा करा. कार्तिकेय स्वामींचं दर्शन जे आहे ते फक्त आणि फक्त आजच्याच दिवशी आपल्याला मिळत असतं. जर तुमच्याकडे कार्तिकेय स्वामींचं एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आवर्जून जा, दर्शन घ्या, तिथे तुम्ही सेवा करू शकता. शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही सेवा करू शकता किंवा मग घरीच तुम्ही सेवा करू शकता. ज्या ज्या काही सेवा वाटतील तुम्हाला त्या करा, संध्याकाळच्या वेळी करा, दिवसभरामध्ये कधीही करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्या तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, मुख्यद्वारावरती दिवे लावायचे आहे, आपलं जिथे पाण्याचं ठिकाण आहे तिथे दिवे लावायचे आहे.
आणि आवर्जून मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला दीपदान करायचं आहे. मंदिराच्या आजूबाजूला आवळ्याचं झाड असेल, त्याचबरोबर जे बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्ही पिंपळाचं झाड असेल तिथे दीपदान करू शकता. शक्य असेल तर नदीमध्ये जाऊन दिवे सोडू शकता. अशा पद्धतीने आपल्याला दीपदान करायचं आहे. आजच्या दिवसाला दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे, तर या सेवा आपण नक्की करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.